लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. 14, 15, 16 तारखेपासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा म्हणजे 14वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आज 14 तारीख आहे. या जिल्ह्यामधील बरेचसे लाडक्या बहिणीला पैसे पण मिळाले आहेत. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते स्क्रीनशॉट दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व त्याचबरोबर एक मोठी बातमी आहे की लाडके बहीण म्हणतात, म्हणजे आपल्या बरेचसे व्हिडिओमध्ये 2-3 व्हिडिओ पूर्वी आपण टाकले होते मागच्या व्हिडिओमध्ये की लाडके बहीण असे कमेंट करतात की आम्हाला जून आणि जुलै महिन्याचे अजून पण पैसे मिळाले नाही, त्याचे कारण काय आहे? तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया त्याचे कारण काय व त्याचं काय सोल्युशन आहे. सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसोबत शेअर करा. चला तर मग जाणून न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तत्पूर्वी आपण हे पाहू की जून आणि जुलै महिन्याचे पैसे अजून बरेचसे लाडक्या बहिणींना का मिळत नाही. तर लाडक्या बहिणींनो, जून महिन्यापासून 25 लाखहून अधिक लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र करण्यात आले होते. त्याचे कारण असे की बरेचसे कारण होते त्यामध्ये की तुमचे घरामध्ये दुसरी योजना चालू आहे, निराधार योजनेतील समजा प्रधानमंत्री किसान योजनेमधील PMचे असे बरेचसे योजनेमध्ये जर त्या बहिणी पात्र असतील तर त्या योजनेतून अपात्र करण्यात आले होते. परंतु त्यानंतर काही अपडेट केल्यानंतर त्यामध्ये बरेचसे लाडके बहिणी परत पात्र करण्यात आले होते. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, KYC करावं लागणार आहे, परत फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही परत अर्ज करू शकता, या योजनेमध्ये तुम्ही पात्र होऊ शकतात. आता मग तुम्हाला मागचे पैसे तर नाही मिळू शकत, परंतु जेव्हा तुमचा फॉर्म यामध्ये सक्सेसफुल होईल तेव्हापासून तुम्हाला या योजनेतील पैसे मिळण्यास सुरुवात होतील. आता या अशी होती माहिती. आता त्याचबरोबर आता पाहूया की तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळतात. येत्या काही 2-3 दिवसामध्ये सध्या एक सोशल मीडिया व्हायरल चालू आहे की 14, 15, 16 तारखेपर्यंत सर्वांचे पैसे मिळतील, तर ते पैसे तुम्हाला काय मिळणार नाही आहेत. अजून तारीख जाहीर झाली नाही. तारीख जाहीर झाल्याबद्दल तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे.